नमस्कार मित्रांनो, शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज प्लॉट नंबर E17 MIDC बारामतीत आपलं स्वागत आहे. आज आपण एक मित्रांनो मशीन पाहणार आहोत की जे मल्टीक्रॉप थ्रेशर आहे आणि जे हडंबा मॉडेलमध्ये उपलब्ध आहे. कारण मग बऱ्याच वेळा काय होतं की ओल्या मालासाठी आपल्याकडे जे मशीन आहे ते मार्केटमध्ये तेवढ्या खास प्रमाणात चालत नाहीत. तर आपल्याकडे खास ओल्या मालासाठी आणि वाळल्या मालासाठी दोन्ही मालासाठी आणि खालून मटेरियल टाकण्यासाठी तुम्हाला एकदम बेस्ट मशीन दाखवत आहोत, ही माहिती घेत आहोत. इथं पण तुम्हाला PTO RPM तुम्हाला इथं ट्रॅक्टरचा PTO 540 RPM तुम्ही लावू शकता आणि इथं तुम्ही जसं तुम्हाला स्पीड चेंज करायचं असेल तुम्ही स्पीड वगैरे तुम्ही चेंज करू शकता. अशा प्रकारचे ह्या सुविधा दिले आहे. हे हेवी ड्युटी फ्लायव्हील दिलेलं आहे जेणेकरून तुमच्या ट्रॅक्टरवर लोड येत नाही. कमी RPM कमी डिझेल खपतवर तुमचा ट्रॅक्टर बेस्ट परफॉर्मन्स करतो. अशा प्रकारचं इथं तुम्हाला हे हेवी ड्युटी फ्लायव्हील दिलेलं आहे. इकडं तुम्ही बघू शकता मित्रांनो, ह्या साईडला तुम्हाला डायरेक्ट ट्रॉली भरण्यासाठी तुम्हाला डायरेक्ट ट्रॉलीत पण तुम्ही मटेरियल भरू शकता आणि डायरेक्ट पोतं पण लावू शकता. अशा प्रकारची इथं सुविधा दिली आहे. इथून तुम्ही लॉक काढल्यानंतर डायरेक्ट ट्रॉलीत पण मटेरियल भरू शकता. इथं फॅन वगैरे दिले आहेत, एकदम हेवी ड्युटी मटेरियल दिलेलं आहे मित्रांनो. आणि फॅन जे पाहिलेलं आहे ते फॅन एकदम हेवी फॅन आहेत. तर इथून तुम्ही जर तुम्हाला काय माल वगैरे टाकायला राहिलेला माल टाकायचा वगैरे असेल तर इथून तुम्ही माल वगैरे टाकू शकता. अशा प्रकारे सुविधा दिलेली आहे. इथं तुम्हाला उभा राहण्यासाठी तुम्हाला हे दिलेलं आहे जेणेकरून तुम्ही इथं उभा राहून तुम्ही ह्याच्यामध्ये सगळं हे करू शकता. दुसरी गोष्ट मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता ह्याच्या उभा राहून तुम्ही माल टाकू शकता. इथून आतमध्ये थ्रेशिंग होत जाते आणि आतमध्ये माल ओढला जातो. ॲटोमॅटिक बेल्ट आहे, हा बेल्टवर तुमचं मशीन मुवमेंट केलं जातं आणि आतमध्ये माल ओढून घेतला जातो. अशा प्रकारची सुविधा ह्याच्यामध्ये आहे. दुसरी गोष्ट तुम्ही जर पाहिली मित्रांनो तर इकडं तुम्ही बघू शकता हा हेवी ड्युटी गिअरबॉक्स आहे जेणेकरून तुमच्या ट्रॅक्टरवर लोड वगैरे येत नाही. आणि दुसरी गोष्ट इथं तुम्ही बघू शकता ह्याला तीन हे दिलेले आहेत, लिव्हर दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की हे जे तीन लिव्हर आहेत ते हे जसं फर्स्ट, मीडियम आणि हाय अशा प्रकारचे ह्याच्यामध्ये सुविधा दिलेले आहे. आणि इथे हे तुम्ही बघू शकता हे चार गिअर शिफ्टिंगसाठी हे दिलेले आहेत. नंतर दुसरी गोष्ट प्रेशर कमी जास्त करण्यासाठी रोलरचे तुम्हाला ह्यामध्ये तुम्हाला हे नट बोल्ट टाईट करण्यासाठी दिलेले आहेत. इथं तुम्ही बघू शकता खिडकी ओपन करण्यासाठी तुम्हाला दिले हे सुविधा. हे तुम्ही खिडकी वगैरे अशी ओपन करून तुम्ही बघू शकता. आणि इथं जर तुम्ही जर पाहिलं हे तर रिव्हर्स फॉरवर्ड म्हणजे हा जो पट्टा आहे हा जर तुमचा रिव्हर्स वगैरे तुम्हाला चालवायचा असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही रिव्हर्स पण चालवू शकता. अशा प्रकारच्या सुविधा ह्याच्यामध्ये दिल्या आहेत. हे रिव्हर्स फॉरवर्ड तुम्ही जसं पाहिजे तसं तुम्हाला करू शकता. मीडियम, हाय, लो अशा प्रकारच्या सुविधा दिल्या आहेत. प्लस इथं पण तुम्हाला शिफ्टिंगमध्ये हे दिलेलं आहे. तर आणि पुढे जर आपण टायर साईज एकदम चांगले टायर साईज, हेवी ड्युटी मशीनचं सगळं मटेरियल जे आहे ते सगळं एकदम हेवी ड्युटी आहे. लक्ष्मी ॲग्रोचा हा गिअरबॉक्स आहे, एकदम हेवी ड्युटी गिअरबॉक्स आहे मित्रांनो. आणि इथं तुम्हाला ह्याच्यामध्ये जर समजा काय टूल किट पाना वगैरे तुम्हाला ठेवायचं असेल तर इथं तुम्हाला सुविधा तुम्हाला दिलेली आहे. ह्याच्यामध्ये ह्या साईडला रिटर्न पाईप दिलेला आहे. हा जो रिटर्न पाईप आहे इथून मटेरियल तुमचं आतमध्ये जाणार आहे आणि थ्रेशिंग होऊन तुमचं मटेरियल ओके एकदम मशीनमध्ये तुमचं मटेरियल येणार आहे. अशा प्रकारच्या सुविधा ह्या मशीनमध्ये तुम्हाला दिलेल्या आहे. अशा प्रकारचं हे मशीन आहे, एकदम ॲडव्हान्स असं मित्रांनो मशीन आहे. जर खास ओल्या मालासाठी वाळल्या माला दोन्ही मालासाठी तुम्हाला हे मशीन चालतं. आणि हे जर तुम्हाला मशीन हवं असेल तर तुम्ही शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज प्लॉट नंबर E17 MIDC येथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सर्व प्रकारच्या मशीन हे तुम्ही बघू शकता.
मल्टीक्रॉप थ्रेशर आहे, बॅक टोकरीमध्ये आहे. ह्याची माहिती आपण आतमध्ये घेणार आहोत. ह्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, बॅक टोकरी आणि साईड टोकरी. आणि हे मका स्पेशल मशीन आहे, जे आपण मगाशी माहिती घेतली. हे मका स्पेशल मशीन, लिफ्टवालं मका स्पेशल मशीन आहे. अशा प्रकारचे सर्व मशिनरी तुम्हाला एकाच छताखाली शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला तुम्ही एकदा भेट द्या. सर्व मशिनरी तुम्हाला इथं आपल्या इथं पाहायला भेटतील. आणि जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.